नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अमली पदार्थ खरेदीवरून रास्तापेठेत रक्तरंजित हल्ला, तिघे जखमी, खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल. अमली पदार्थ खरेदीसाठी आलेल्या तीन तरुणांवर टोळक्याने तीक्ष्ण शस्त्राने वार केल्याची धक्कादायक घटना रास्तापेठेतील क्वार्टर गेट चौक परिसरात मंगळवारी 2 सप्टेंबर रोजी मध्यरात्री घडली. या हल्ल्यात तिघे तरुण गंभीर जखमी झाले असून खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तिन्ही तरुण मंगळवारी मध्यरात्री 2च्या सुमारास मेफेड्रोन खरेदीसाठी रास्ता पेठेत आले होते. आरोपींनी त्यांना सिटी चर्चसमोर भेटायला बोलाविले. त्यानंतर आरोपींनी तिघांकडून पैसे घेतले. मात्र पैसे घेतल्यानंतर मेफेड्रोन न देता वाद घालण्यास सुरुवात केली. वाद चिघळताच आरोपींनी शिवीगाळ करत तिघांवर तीक्ष्ण शस्त्राने वार केला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने तसेच समर्थ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून आरोपी हल्लेखोर पसार झाले आहेत. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तप्रसाद शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून आरोपींच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना झाली आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.